उद्या अठ्ठावीस ऑक्टोंबरचा घरगुती वेटलॉस diet plan. उद्या आपण दोन टाईम जेवतोय. किती टाईम? दोन टाईम जेवण, दोन टाईम, आणि बाकीच्या दोन टाईममध्ये न्यूट्रिशन फक्त घेणार आहे. म्हणजे एकूण चार टाईमच आहे, पण न्यूट्रिशन म्हणजे सकाळी नाश्त्यात आणि इव्हिनिंगच्या नाश्त्यात. तर उद्याच्याला काय करायचं बघा, सकाळी उठल्यानंतर नेहमीप्रमाणे एक ग्लास कोमट लिंबू पाणी. लिंबू पाणी वेट लॉससाठी देत नाही. लिंबू पाणी काय काम करतं मी ते अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय, आता व्हिडिओ मोठा होईल. कोणतीही गोष्ट एक गोष्ट वेट लॉस करत नाही, सगळ्यात महत्त्वाचं. लिंबू पाणी झाल्यानंतर पाच ते सहा बदाम साल काढायची, रात्री भिजत घालायची, साल काढायची. आणि नंतर ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी जे काय तुम्ही घेणार असाल ते, आणि त्याला चहाचा साखर म्हणजे साखरेचा चहा घ्यायचा आहे ते सुद्धा तिथं घेऊ शकतात, कमी साखर वापरून. लगेच काय आपल्या कॅलरीज वाढणार नाहीत आपल्या दिवसभराच्या आहारातल्या. पण जे काय घेणार आहात त्यानंतर आपला व्यायाम मात्र शंभर टक्के करायचा आहे. कॅलरीज बर्न करायचे आहेत, कॅलरीज बर्न करायचे आहेत. नंतर नाश्त्याला काय घ्यायचं आहे बघा, फक्त प्रोटीन इंटेकचा हलका आहार घ्यायचा. मूग जे काय कडधान्य आहे त्याचं वरण करायचं, म्हणजे मिरची घालून करतो ना आपण त्या पद्धतीनं, चटणी वापरून नका शक्यतो. उद्याच्या दिवस वरण करा, दोन तीन काय वाटी प्यायचं ते प्या, त्याच्याबरोबर सॅलड पण घ्या, चालतं. हे सकाळी घ्यायचं आहे, सकाळी, ठीक आहे, पोट हलकं राहील, रिकामं राहील हे. नंतर दुपारी बारा ते एक या दरम्यान जेवण, शक्य असेल त्यांनी घरगुती जमलच घरातल्या यांना, जे जॉबवर जाणार आहेत त्यांनी चपाती न्या चालेल, बाकीच्यांनी भाकरी घ्यायची. एक घ्या, दीड घ्या, दोन घ्या, भाकरी चालतील. एका भाकरीत अंदाजे शंभर कॅलरीज आहेत, दोन घेतल्या तर दोनशे कॅलरीज होतील. प्यायचं काम नाही, पोट भरतंय, गच्च भरतंय, त्यात फायबर पण आहे, प्रोटीनयुक्त आहार आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्याबरोबर दोन अंडी किंवा तीन अंडी घ्यायचं, त्यातलं व्हाईट घ्यायचं आहे फक्त, त्याच्यासोबत लगेच कडधान्याचं काही पण कोणतंही मेनू असेल ते. आणि मग लाईटली जे घरगुती भाजी इतर केली असेल ती. हा आहार सगळ्यांना कुटुंबाला चालतो. जे नॉनव्हेज अंडी खात नाहीत घरातले ते काय खातील, मूग मटकी चवळीचं वरण किंवा उसळ. नंतर सॅलड घ्यायचं त्याच्याबरोबर. हे झालं दुपारी. इव्हिनिंगला पण सकाळी जे घेतलं मुगाचं वरण, परत नंतर थोड्या वेळानं चहा किंवा ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी, चहा घेतला तर कमी साखरेचा. त्यावेळेला पण मात्र आवर्जून व्यायाम करायचा आहे. दुपार दिवसभर तारखेला थोड्या थोड्या वेळानं एक एक मिनिटाचा मी व्हिडिओ बनवतोय, तिथं व्यायाम करा. हे झालं इव्हिनिंगपर्यंत. नंतर त्या इव्हिनिंगला दोन किंवा तीन अंडीसुद्धा आपण घेऊ शकतो बरं का, कारण तिथं प्रोटीन मिळते, ते पण व्हाईट घ्यायचं आहे. रात्रीच्या जेवणात भाकरी, भाकरी शंभर टक्के घ्यायची, भाकरी घ्यायची आणि मूग मटकी चवळी उसळ काय असेल ते, राजमा असेल, तुम्हाला जे काय पाहिजे ते कडधान्याचं उसळ घ्या, शक्यतो वरण घेतलं चांगलं आहे. आणि सॅलड, सॅलड थोडंसं कमी प्रमाणात, मुगाचं किंवा प्रोटीन ते जरा वाढवायचं आपण. आणि शक्य ज्यांना शक्य आहे त्यांनी अंडी किंवा चिकन पण चालतंय, आळणी.
हा उद्याचा diet plan. एखादा diet plan जर तुम्हाला आवडला तर तो तुम्ही कंटिन्यू चार दिवस, पाच दिवस, सात दिवस, आठवडा जे काय असेल ते करू शकता. तुम्हाला हलकं वाटलं पाहिजे, वजनाकडे जाऊ नका. तुम्हाला खाल्ल्यानंतर हलकं वाटलं पाहिजे, म्हणजे स्थूलपणा नाही जाणवला पाहिजे. हे झालं दिवसभराचं आपलं शेड्यूल. आणि दिवसभरात तीन ते साडेतीन लिटर पाणी प्यायचं आहे. हालचाली मात्र सातत्याने ठेवायचे आहेत, पॉझिटिव्ह राहायचं आहे, एनर्जेटिक राहायचं आहे. तुम्ही जर वजन कमी करायला गेला आणि तुम्ही भात भाकरी चपाती कमी केलं आणि नुसतं सॅलडवरती किंवा बाकीच्या हलक्या हलक्या आहारावरती तुम्ही राहिला तर वेट लॉस होईल, पण मसल लॉस पण होईल. आपल्याला ते करायचं नाही. त्यामुळं वेट लॉस हा हळूहळू होते, पण फॅट लॉस चांगला झाला पाहिजे आणि fitness चांगला राहिला पाहिजे. तर अशाच diet मध्ये तुम्हाला जो आवडेल तो फॉलो करत राहा. मी दररोज सांगतोयच, तो रोजच्या रोज बदलच पाहिजे असं काही नाही. तुमचा उपवास असेल काय असेल त्याच्या पद्धतीने तुम्ही जे मी सांगत असतोय तो एखादा diet तुम्ही सलग दोन तीन दिवस चार दिवस करू शकता. मी फक्त तुम्हाला आयडिया देतोय, तुमच्या घरातलं खाऊनच वजन कमी करायचं आहे. पोटातील भित्ती बाहेर काढून टाकतोय की बऱ्याच आता कंपन्या येतात, काहीतरी घेऊन येतात, हे सगळं बंद करा ना, आमचं खावा, हे नको आहे. कुणाला नावं ठेवायचं नाही, कुठल्या कंपनीला नावं ठेवायचं नाही, विकणाऱ्याला पण नावं ठेवायचं नाही. कदाचित त्यांचं त्याच्यावर चांगलं पोट चालत असेल तर आपलं पोट परवडलं पाहिजे, आपल्या पोटाला परवडलं पाहिजे, आपल्या कुटुंबाला परवडलं पाहिजे. आणि ते जर बद बंद केलं तर परत रिपीट वजन वाढणार आहे, हे पण तितकंच खरं आहे. मग तात्पुरतं कशाला आपल्याला पाहिजे रिझल्ट, नको. कायमस्वरूपी लाईफस्टाईल बदलूया आणि healthy आणि fit राहूया. ओके, धन्यवाद.